तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे बेस्ट एज्युकेशनल क्लासेस. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत कोणत्याही संख्येचा घन अगदी सेकंदात कसा करायचा. पण त्यासाठी तुम्हाला हे माहित असणं गरजेचं आहे, घन कशाला म्हणतात किंवा एक ते दहा या संख्यांचे घन काय आहेत. बघा, मागील लेक्चरमध्ये आपण पाहिलं कोणत्याही संख्येचा वर्ग अगदी सेकंदात कसा करायचा. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, नक्की ती जाऊन बघा. आणि बघा आजच्या या व्हिडिओमध्ये मी अगदी बेसिक पासून सांगणार आहे, त्याच्यामुळे आजचं लेक्चर तुम्ही मिस करू नका. आता बघूया घन म्हणजे काय आणि त्याची व्याख्या काय. बघा या ठिकाणी मी व्याख्या लिहून ठेवली. व्याख्या काय सांगते बघा, कोणत्याही संख्येचा तीन वेळेचा गुणाकार म्हणजे त्या संख्येचा घन होय. म्हणजे जगामध्ये कोणत्याही संख्येचा घन जर तुम्हाला विचारलाय तर तिचा तीन वेळेचा गुणाकार तुम्हाला करायचा आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगितलं बघा दोनचा घन काय, घन म्हणजे बघा तिसरा पॉवर असतो आणि जर वर्ग विचारला तर पॉवर नंबर दोन असतो, बरोबर. या ठिकाणी बघा दोनचा घन म्हणजे पॉवर तीन करायचा आपल्याला. मग दोनचा घन म्हणजे बघा दोन गुणिले दोन गुणिले दोन, ओके. मग बघा बेदुने चार, चार दोन आठ, हा झाला बघा दोनचा घन. मग कोणत्याही संख्येचं जर घन आपल्याला करायचे तर बघा एक ते दहा हे बेसिक घन आपल्या पाठच पाहिजे. मग बघा एक ते दहा घन कसे काढायचे. एकचा घन म्हणजे काय बघा एक गुणिले एक गुणिले एक म्हणजे एकचा तीन वेळेस गुणाकार, एक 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 म्हणजे एक झाला बघा एकचा घन. दोनचा घन बघा आत्ताच पाहिला आठ आहे, तरी करून दाखवतो बघा दोन गुणिले दोन गुणिले दोन म्हणजे तीन वेळेस गुणाकार बेदुने चार, चार दुने आठ. त्यानंतर तीनचा तीन वेळेस गुणाकार हा झाला तीनचा घन म्हणजे बघा किती येतो तो तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. त्यानंतर बघा चारचा घन किती होतो, चार गुणिले चार गुणिले चार, बघा चार चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट, हा झाला चारचा घन. त्यानंतर बघा पाचचा घन किती करायचा बघा पाच गुणिले पाच गुणिले पाच, बघा पाच पाच पंचवीस, पंचवीस पाच एकशे पंचवीस हा झाला पाचचा घन. त्यानंतर सहाचा घन बघा सहा गुणिले सहा गुणिले सहा, सहा सहा छत्तीस, छत्तीस सहा बघा दोनशे सोळा, हा झाला सहाचा घन. त्यानंतर बघा सातचा घन किती येतो बघा सातचा तीन वेळेस गुणाकार बघा मग किती येतो तो साती साती एकोणपन्नास, एकोणपन्नास सत्तर बघा तीनशे त्रेचाळीस, हा झाला सातचा घन. आठचा घन बघा आठचा तीन वेळेस गुणाकार करूया, मग बघा आठ आठ चौसष्ट आणि चौसष्ट आठ बघा पाचशे बारा होतात. मग आता बघा नऊचा घन किती येतो, नऊचा घन म्हणजे तिसरा पॉवर, नऊचा घन म्हणजे नऊ गुणिले नऊ गुणिले नऊ, नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि एक्क्याऐंशी नऊ किती येतात बघा तर एक्क्याऐंशी नऊ येतात बघा सातशे एकोणतीस, मग सातशे एकोणतीस आला नऊचा घन. त्यानंतर बघा दहाचा घन जर विचार केला तर दहा गुणिले दहा आणि गुणिले दहा, दहावी दहा शंभर, शंभर दहा हजार, हा झाला बघा दहाचा घन. तुम्ही जर थोडा प्रयत्न केला तर नक्कीच बघा तुमचे पाठ होतील. जसं बघा एकचा घन एक, त्यानंतर दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस असतो, चारचा घन चौसष्ट असतो, पाचचा घन एकशे पंचवीस असतो, सहाचा घन दोनशे सोळा असतो, सातचा घन तीनशे त्रेचाळीस असतो, आठचा घन बघा पाचशे बारा असतो, नऊचा घन सातशे एकोणतीस असतो आणि दहाचा घन बघा एक हजार असतो. आता पुढे जात असताना बघूया कोणत्याही संख्येचा घन कसा करायचा. आता बघूया कोणत्याही संख्येचा घन कसा करायचा. बघा त्यासाठी मी तुम्हाला तीन ते चार स्टेप देणार आहे. बघा स्टेप क्रमांक एक मध्ये काय करायचंय, सुरुवातीला एक असणाऱ्या संख्यांचा घन आपल्याला बघायचा आहे. सुरुवातीला एक म्हणजे काय बघा, जसे सुरुवातीला बघा अकरा, बारा, बघा सुरुवातीला एक दिसतो, त्यानंतर तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस. बघा या प्रत्येक संख्येच्या सुरुवातीला एक आहे बघा, सुरुवात एक पासून होते आणि त्यानंतर दुसऱ्या संख्या. जर सुरुवातीला एक असेल तर त्या संख्येचं घन कसा काढायचं बघा, हे मी तुम्हाला शिकवणार आहे. त्यानंतर पुढचे देखील संख्यांचं घन शिकवणार आहे. या, या ठिकाणी बघा आता यापैकी मी एखादी संख्या घेतो, समजा बारा. बघा बाराचा घन मला करायचा आहे. मग बाराचा घन करायचं कसं बघा, सर्वप्रथम ज्या संख्येच्या सुरुवातीला एक आहे तिचा घन करायचं कसं, एकदम सोपी स्टेप आहे बघा. अशी चार रेषा घ्यायच्या, एक दोन तीन चार. त्यानंतर काय करायचं बघा, हा जो एक आहे तो पहिल्या कॉलम मध्ये म्हणजे पहिल्या स्तंभामध्ये, हा दोन आहे बघा तो दुसऱ्या स्तंभामध्ये. समजलं? परत एकदा बघा, समजा मला बाराचा घन म्हणजे बाराचा तीन वेळेस गुणाकार करायचा तर काय करायचंय, बाराचा तीन वेळेस गुणाकार करत नाही बसायचं. बघा बाराचा घन घेतलाय, बघा अशा चार रेषा मारल्या, एक पहिल्या कॉलम मध्ये, दोन दुसऱ्या कॉलम मध्ये आणि तिसऱ्या आणि चौथ्या कॉलम मध्ये काय करायचं बघा, हा जो दोन आहे दुसरी संख्या तिचा वर्ग या ठिकाणी आणि तिचा घन या ठिकाणी, बरोबर. मग दोनचा वर्ग चार आणि दोनचा घन आठ. परत एकदा बघा, पहिली संख्या, त्यानंतर दुसरी संख्या, दुसऱ्या संख्येचा वर्ग आणि दुसऱ्या संख्येचा घन. ओके, त्यानंतर काय करायचं बघा, पुढची स्टेप, प्रत्येक वेळेस हे केल्यानंतर बघा शेवटच्या संख्येच्या खाली झिरो आणि पहिल्या संख्येच्या खाली झिरो. ओके, आणि अशी रेष मारायची. मग काय करायचं बघा, हा जो चार आहे त्याच्या दुप्पट किती होतात आठ, याच्यामध्ये ऍड करायचे, आणि दोनच्या दुप्पट, दोनची दुप्पट किती बघा चार, याच्यामध्ये ऍड करायचे. ओके, आणि ऍडिशन करून टाकायची. बघा आठ झिरो आठ, चार आणि आठ बघा बारा होतात, पण बारा मधला दोन या ठिकाणी ठेवू, एक हातचा, चार आणि दोन सहा आणि एक सात, त्यानंतर एकाशी एक, बघा सतराशे अठ्ठावीस हे झालं आपलं उत्तर, म्हणजे सतराशे अठ्ठावीस हा झाला बाराचा घन. जर बघा मी तेराचा घन घेतला तर कसा येईल, तेराचा घन म्हणजे बघा तेराचा तीन वेळेस गुणाकार. मग काय करायचं बघा, एक दोन तीन चार, बघा चार रेषा मी घेतल्या. त्यानंतर बघा पहिल्या कॉलम मध्ये कोण एक, दुसऱ्या कॉलम मध्ये तीन, बरोबर. त्यानंतर बघा तिसऱ्या कॉलम मध्ये तीनचा वर्ग नऊ आणि बघा त्यानंतर तीनचा घन किती सत्तावीस, हा चौथ्या कॉलम मध्ये. मग त्यानंतरची स्टेप बघा, पहिल्या संख्येच्या खाली शून्य, शेवटच्या संख्येच्या खाली शून्य आणि यांची करायची बघा ऍडिशन. ऍडिशन करण्याची बघा तीनची दुप्पट या ठिकाणी सहा आणि नऊची दुप्पट अठरा ऍड करायची. मग सत्तावीस आणि झिरो सत्तावीस होतात, पण सत्तावीस मधला सात या ठिकाणी आणि बघा दोन हातचा आला. त्यानंतर बघा अठरा आणि दोन वीस, वीस आणि नऊ किती होतात एकोणतीस, एकोणतीस मधला नऊ या ठिकाणी आणि दोन आला हातचा, बरोबर. त्यानंतर बघा यांची करूया ऍडिशन, सहा आणि तीन नऊ, नऊ दोन अकरा, अकरा मधला एक या ठिकाणी एक आला हातचा, एक आणि एक बघा दोन, म्हणजे एकवीसशे सत्त्याण्णव हा झाला तेराचा घन. आता पुढे जात असताना बघूया बघा जर शेवटी एक आला तर त्या संख्येचा घन कसा करायचा. आता वळूया स्टेप क्रमांक दोन कडे. बघा स्टेप क्रमांक एक मध्ये आपण पाहिलं कोणत्याही संख्येचे जर सुरुवातीला एक असेल तर तिचा घन कसा करायचा. आता तुम्हाला ती स्टेप समजली असेल तर बघा व्हिडिओ रिपीट करून बघा, जेणेकरून तुम्हाला त्या स्टेप समजून जातील. आता बघूया स्टेप क्रमांक दोन मध्ये शेवटी एक असणाऱ्या संख्येचा घन कसा करायचा. मग शेवटी एक असणाऱ्या संख्या कोणत्या बघा अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, सत्तावन्न, एक्क्याण्णव पर्यंत. बघा प्रत्येकाच्या शेवटी तुम्हाला एक एक दिसत असेल. मग तिचा घन करायची स्टेप देखील पहिली सारखीच आहे बघा. फॉर एक्झाम्पल मी एकवीसचा घन करतो. मग एकवीसचा घन कसा करायचा बघा, सर्वप्रथम अशा चार रेषा मारायच्या.
ओके, मारल्या आपण चार रेषा. त्यानंतर काय करायचं बघा, हा जो दोन आहे आणि एक आहे, आता प्रत्येक वेळेस आपण काय केलं मागच्या याच्यामध्ये जो पहिला अंक होतो तो या ठिकाणी, दुसरा अंक, मग दुसऱ्या अंकाचा square आणि मग घन. याच्यामध्ये काय करायचं बघा, इकडून उलट सुरुवात करायची. हा जो एक आहे बघा तो या ठिकाणी, मग हा जो दोन आहे बघा या ठिकाणी, परत एकदा बघा हा एक या ठिकाणी, हा दोन या ठिकाणी, म्हणजे इकडून सुरुवात करायची. मग या दोनचा वर्ग बघा या ठिकाणी तिसऱ्या कॉलममध्ये आणि दोनचा घन बघा चौथ्या कॉलममध्ये. एक बघा ही संख्या, त्यानंतर ही संख्या उलट जायचं ज्यावेळेस शेवटी एक असेल त्यावेळेस एक दोन, मग दोनचा वर्ग चार आणि बघा दोनचा घन आठ. मग परत एकदा बघा या ठिकाणी शून्य, या ठिकाणी शून्य, मग या ठिकाणी दोनची दुप्पट बघा चार आणि चारची दुप्पट आठ ऍड करून टाकायची, म्हणजे आपलं उत्तर येऊन जाईल. मग करूया बघा ऍड, एक आणि शून्य एक, चार आणि दोन बघा सहा होतात, आठ आणि चार बारा, बाराशे दोन हा चाल एक, आठ आणि एक नऊ, म्हणजे बघा नऊ हजार दोनशे एकसष्ट हा झाला एकवीसचा घन. जर बघा मी एकतीसचा घन जर हे तुम्हाला समजलं नसेल तर बघा एकतीसचा घन काढून दाखवतो. एकतीसचा घन म्हणजे काय बघा, एकतीसचा तीन वेळेस गुणाकार, मग तो करत बसायची गरज नाही, शॉर्ट ट्रिक वापरली तरी तुम्हाला येऊन जाईल. बघा चार रेषा काढून घेऊ, त्यानंतर बघा हा एक या ठिकाणी, त्यानंतर तीन या ठिकाणी, मग तीनचा वर्ग किती बघा नऊ आणि तीनचा घन किती सत्तावीस, बरोबर. घन तर पाठ पाहिजे, मी पहिल्यांदा सांगितलं. मग बघा या ठिकाणी शून्य आणि या ठिकाणी शून्य, तीनची दुप्पट बघा सहा या ठिकाणी आणि नऊची दुप्पट अठरा या ठिकाणी. मग ऍड करूया एकाशी एक, सहा आणि तीन नऊ, बघा नऊ आणि अठरा किती होतात सत्तावीस, बरोबर. मग सत्तावीसशे सात, हातचे आले दोन, सत्तावीस आणि दोन बघा एकोणतीस होतात, म्हणजे एकोणतीस हजार सातशे एक्क्याण्णव हा झाला एकतीसचा घन. यासाठी मी तुम्हाला एक्केचाळीसचा घन करून दाखवतो उत्तर कसं करायचं. एक्केचाळीसचा घन करण्यासाठी बघा शेवटी एक आहे म्हटल्यानंतर चार रेषा घ्यायच्या, चार रेषा घेतल्यानंतर बघा हा जो एक आहे तो या ठिकाणी आणि चार या ठिकाणी, उलटे अंक लिहायचे. मग चारचा वर्ग सोळा आणि चारचा घन चौसष्ट या ठिकाणी, बरोबर. पुढची स्टेप बघा चौसष्टच्या खाली झिरो, एकच्या खाली झिरो आणि बघा चारची दुप्पट आठ या ठिकाणी आणि सोळाची दुप्पट बत्तीस या ठिकाणी. दुप्पट बघा म्हणजे त्याच्यामध्ये तोच अंक ऍड करायचा म्हणजे त्याची दुप्पट. मग ऍडिशन करूया, एक शून्य एक, आठ आणि चार बाराशे दोन, हातचा आला एक बघा सोळा आणि बत्तीस अठ्ठेचाळीस होतात, अठ्ठेचाळीस आणि एक एकोणपन्नासशे नऊ, हातच्या आले चार, चौसष्ट आणि चार किती होतात बघा अडुसष्ट, म्हणजे अडुसष्ट हजार नऊशे एकवीस हा झाला एक्केचाळीसचा घन. आता पुढे जात असताना आपण हे शिकूया, जर सारखे अंक आले तर त्यांचा घन कसा करायचा. विद्यार्थी मित्रांनो आता वळूया स्टेप क्रमांक तीन कडे. बघा स्टेप क्रमांक तीन मध्ये आपल्याला हे पाहायचंय सारख्या संख्या असताना घन कसा करायचंय. सारख्या संख्या म्हणजे काय बघा अकरा बावीस तेहतीस चव्वेचाळीस अप टू नव्याण्णव, म्हणजे नव्याण्णव पर्यंत या संख्या कशी दिसतात बघा, रिपीट रिपीट दिसतात, म्हणजे सारखे दिसतात. आताच आपण दोन स्टेप मध्ये काय पाहिलं, पहिल्यांदा जर एक असेल तर मग घन कसा करायचा, शेवटी एक असतं तर घन कसा करायचा. आता बघा सारख्या संख्या असताना घन कसा करायचा आपल्याला पाहायचंय. मग आता बघा ही संख्या तुम्ही सगळीकडे पाहिली असेल, म्हणजे हिला सगळ्या ट्रिक लागू होतात अकराला. मग आता मी बावीसचा घन करून दाखवतो तुम्हाला, बावीसचा घन. ओके, सर्वप्रथम चार रेषा काढून घ्यायच्यात, एक दोन तीन आणि चार. त्यानंतर काय करायचंय बघा बावीसचा घन, बावीस मध्ये बघा रिपीट झालेला अंक कोण आहे दोन. ओके, मग दोनचा घन तुम्हाला माहित पाहिजे, दोनचा घन काय आठ, मग या ठिकाणी पण आठ, आठ, आठ आणि आठ असं चार वेळेस लिहून टाकायचं. ज्या संख्या रिपीट झाल्या बघा तिच्यामधले एक उचलायची आणि तिचा घन चारही कॉलम मध्ये लिहून टाकायचा. मग काय करायचं बघा, पहिलीच्या खाली शून्य, दुसरीच्या खाली शून्य, त्यानंतर बघा याची दुप्पट सोळा आणि याची दुप्पट सोळा ऍड करायची, हे आपलं उत्तर होऊन जाईल. परत एकदा बघा, दोनचा घन चारही ठिकाणी लिहून टाकला कारण की दोन रिपीट होता. मग आठच्या खाली शून्य, शेवटच्या संख्येच्या खाली शून्य आणि मधल्या दोन संख्येची दुप्पट आणि ऍड करायची. मग आठ आणि शून्य आठ होतो, आठ आणि सोळा किती होतात बघा चोवीस होतात, चोवीस मधले चार, हात चारले दोन, बघा आठ आणि दोन दहा, दहा आणि सोळा आहेत बघा या ठिकाणी, आठ आणि दोन दहा, दहा आणि सोळा सव्वीसशे सहा, हात चारले दोन, मग आठ आणि दोन किती होतात परत दहा, म्हणजे दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस हा झाला बावीसचा घन. विद्यार्थी मित्रांनो आता वळूया स्टेप क्रमांक चार कडे. बघा स्टेप क्रमांक चार काय सांगते, वेगवेगळ्या संख्या असताना घन, म्हणजे जर संख्या वेगवेगळ्या आल्या तर घन कसा करायचा. पहिल्या तीन स्टेपमध्ये आपण काय पाहिलं, जर पहिल्यांदा एक असेल तर घन कसा करायचा, जर शेवटी एक असेल तर घन कसा करायचा, आणि तिसऱ्या स्टेपमध्ये आताच पाहिलं आपण जर सारख्या संख्या असल्या तर घन कसा करायचा. आता शेवटी आपण बघूया बघा वेगवेगळ्या संख्या असताना घन म्हणजे काय, तेवीस, बत्तीस, त्रेचाळीस, अठ्ठ्याण्णव, ब्याण्णव किंवा इतर कोणत्याही दोन अंकी संख्या एक ते शंभर पर्यंतच्या ज्या वेगवेगळ्या आहेत त्यांचा घन कसा करायचा. बघा समजा मी तेवीसचा घन करून दाखवतो, बाकीचा घन तुम्ही करायचा आहे. बघा आता मी तुम्हाला तेवीसचा घन करून देतो. तेवीसचा घन बघा, तेवीसचा घन कसा करायचा तर बघा सगळ्यात पहिली स्टेप बघा चार रेषेची स्टेप ती सोडायचीच नाही. बघा चार रेषा मारल्या, त्यानंतर काय करायचंय बघा, ही जी पहिली संख्या आहे दोन, ओके, तिचा घन काय आहे तो या ठिकाणी लिहून घ्यायचा, दोनचा घन आठ. त्यानंतर बघा दुसरी संख्या तीन, तिचा घन काय बघा तो शेवटी लिहून घ्यायचा, आठचा घन सत्तावीस. त्यानंतर पुढच्या स्टेप बघा मध्ये काय करायचंय, हा जो पहिला दोन होता त्याचा वर्ग काय होता बघा चार, तो घ्यायचा आणि त्याचा गुणाकार आहे तीन सोबत, चार गुणिले तीन, चार त्रिक बारा, बघा तो या ठिकाणी. त्यानंतर बघा दुसरी स्टेप या ठिकाणी कोण येईल, हा जो तीन होता त्याचा वर्ग कोण बघा नऊ, त्याचा गुणाकार बघा या दोन सोबत, नऊ दुणे किती होतात बघा अठरा, हा अठरा या ठिकाणी. परत एकदा स्टेप सांगतो बघा, पहिल्या संख्येचा घन पहिल्या कॉलममध्ये, दुसऱ्या संख्येचा घन शेवटच्या कॉलममध्ये. बघा पहिल्या संख्येचा वर्ग त्याचा गुणाकार दुसऱ्या अंकासोबत आणि दुसऱ्या संख्येचा वर्ग त्याचा गुणाकार पहिल्या अंकासोबत. मग बघा याच्या खाली शून्य, याच्या खाली शून्य, त्यानंतर बघा बाराच्या दुप्पट चोवीस, अठराच्या दुप्पट छत्तीस आणि ॲडिशन करायचे. मग सत्तावीस, सत्तावीस आणि झिरो सत्तावीस होतात, त्याचे सात या ठिकाणी आणि दोन हातचा. मग बघा अठरा आणि छत्तीस किती होतात बघा चोपन्न, चोपन्न आणि दोन होतात छप्पन्न, छप्पन मधले सहा या ठिकाणी आणि पाच बघा हातचा. त्यानंतर बघा बारा आणि चोवीस छत्तीस, छत्तीस आणि पाच किती होतात एक्केचाळीस, एक्केचाळीस मधला एक या ठिकाणी चार हातचा, मग आठ आणि चार बघा बारा होतात, म्हणजे बारा हजार एकशे सदुसष्ट हा झाला तेवीसचा वर्ग. आता बाकीच्या संख्यांचे वर्ग बघा बत्तीस, त्रेचाळीस किंवा इतर कोणत्याही संख्या, या संख्या तुम्हाला घ्यायच्यात आणि त्याचा संख्यांचा घन बघा तुम्हाला ट्राय करून बघायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो आताच आपण पाहिलं कोणत्याही संख्येचा घन कसा करायचा, कोणत्याही दोन अंकी संख्येचा घन कसा करायचा हे आपण पाहिलं. बघा नक्कीच ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदा आमचा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघा चॅनलच्या शेजारी जो काही आयकॉन बेलचा दिसतो त्यावरती क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या पुढच्या प्रत्येक व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. आणि या आधीचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसेल तर बघा त्याची प्लेलिस्ट मी तयार करून ठेवली, ते देखील नक्की जाऊन पहा. Thank you.